गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. श्रोते हो नमस्कार. आजचा शब्द आहे वट. मनू, मी दुपारी वडाच्या पूजेसाठी मंदिरात पारावर चाललीय, तू येणार आहेस का सोबत? हम्म, तुमची वटपौर्णिमा आहे नाही का आज? पण आजी, वडाच्या झाडाची पूजा करायची तर वडपौर्णिमा म्हणायला हवं ना, मग वटपौर्णिमा का म्हणतात? अगं, वडालाच वट असं म्हणतात. ही वडाची पूजा करताना जो दोरा किंवा दोरी गुंडाळतात ना, त्याला वट म्हणतात. हे तुला माहिती नसेलच कदाचित. हम्म, आज तू सांगितलंस म्हणून कळलं बरं का. खरं तर शास्त्रीय कारण सांगायचं झालं तर वडाच्या झाडाचं आयुष्य खूप असतं. वडाच्या झाडापासून आपल्याला सर्वात जास्त म्हणजे जवळजवळ वीस तास ऑक्सिजन मिळतो. त्याच्या प्रत्येक भागाचा माणसाला खूप उपयोग होतो. महत्वाचं म्हणजे वडाच्या प्रत्येक फांदी, पारंबी आणि पान यापासून नवीन वटवृक्ष तयार होत असतो. म्हणून त्याला अक्षय वट असंही म्हणतात. बापरे, किती छान आहे ना आजी हे. पण मग आजी, पूजेसाठी या झाडाच्या फांद्या बाजारात विकतात ते का ग? त्यामुळं झाडं किती तोडली जातात आणि मग मिळणारा ऑक्सिजन कमी नाही का होणार? मनून हे अगदी सहज म्हणून दाखवलं. अगदी बरोबर आहे मनू, झाडाच्या फांद्या तोडणं हे वाईटच आहे. वडाची झाडं मोठी असल्यानं शक्यतो ती आपल्या भर वस्तीत नसतात, ती गावाबाहेर असतात. सगळ्याच स्त्रियांना तिथं जाऊन पूजा करून येण्याएवढा वेळ नसतो. त्यामुळे भिंतीवर किंवा पाटावर चित्र काढून सुद्धा त्या पूजा करू शकतात. पण फांदी तोडणं जरा चुकीचंच वाटतं बरं का. पूजेच्या निमित्तानं स्त्रियांनी या आरोग्यदाता वृक्षाच्या प्रत्यक्ष सान्निध्यात यावं, हा खरं तर या पूजेमागचा उद्देश. आणि मनू, तुला वट असणे हा वाक्प्रचार माहितीये का ग? त्याचा अर्थ होतो दरारा असणे. आणि वट्ट हा सुद्धा एक शब्द आहे बरं का. गावाकडे हा शब्द एकूण या अर्थानं सर्रास वापरला जातो. वट्टात दहा आंबे होते असं म्हटलं जातं. आणि असाच आणखी एक शब्द आहे तो म्हणजे वटहुकूम. त्याचा अर्थ होतो आदेश. आणि आणखी एक सांगू का तुला, तुझी सारखी जी वटवट सुरू असते ती? मनू हसायला लागली हे ऐकून. म्हणजे वडाच्या पारंबीसारखे त्याचे अर्थही पसरलेले आहेत असंच म्हणायला हवं नाही का ग आजी? चल, आज मी पण येते तुझ्याबरोबर पूजेला. मग नंतर छान नटून थटून आजी आणि मनू पूजेला गेल्या. गंमत शब्दांची. लेखन Varsha Chougule. वाचन ऐश्वर्या बेहरे.